नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ठोमसे या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, दोन हजार बावीस साली रिलीज झालेली ही व्हरायटी आहे ऊसाची. मला सुद्धा माहिती नाही कोणते, पण हे आपल्या सोबत आहेत हे शेतकरी, या प्लॉटचे मालक. पाठीमागे पाहू शकता तुम्ही ऊसाची साईज, ऊसाची प्रतवारी कशा पद्धतीने आहे, ऊस दिसतोय कुठल्या बियाण्यासारखा, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी बजरंग दादा माने, ठोमसे.
आपलं गाव
ठोमसे, माझं गाव ठोमसे.
आणि शेतीचा तुम्हाला अनुभव कसा आहे?
शेती म्हणजे मी कॉलेजला असल्यापासून शेतीतच आहे. घरचा प्रमुख व्यवसाय शेती असल्यामुळं लहानपणापासून शेतीची आवड आहे.
हम्म.
आणि आमचं कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळं
हा.
ऊसाच्या वेगवेगळ्या नवीन व्हरायटी आणि खास करून पाण्यासाठी दम काढणाऱ्या व्हरायटी ह्यांच्या शोधामध्ये मी नेहमी असतोय.
हम्म. व्हरायटी, बरोबर. हो नक्कीच, कारण तुमचा एरिया हा या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे तुम्हाला कमी पाण्यावरतीचा ऊस वाटणारा नवीन बियाणे असे तुम्ही उपलब्ध करत असता.
ड्राय, बरोबर.
हे बियाणे आता तुम्ही कुठून आणलेलं आहे?
हे आपण पाडेगाव ऊस संशोधन केंद्र पाडेगावचं जे आहे तिथनं हे बियाणं आपण गेल्या वर्षी आणलेलं आहे.
हम्म. हे बियाण्याची जात कोणते?
हे तेरा डबल झिरो सात ही नवीन व्हरायटी आहे, पाडेगाव ऊस संशोधन केंद्रानं प्रसारित केलेली आहे.
तेरा डबल झिरो सात हम्म.
खास करून आवर्षणग्रस्त भाग जो आहे किंवा शारफड जमिनी ज्या आहेत त्यामध्ये ही व्हरायटी जी आहे ती खास करून शिफारस केलेली आहे.
हम्म. शारपट जमिनी, बरोबर आहे. आणि याची वैशिष्ट्य काय आहेत या व्हरायटीची?
त्या व्हरायटीची वैशिष्ट्य म्हणजे ऊसाची फारशी काळजी न घेता जोमदार वाढ होण्याची एक खास वैशिष्ट्य मला ह्या व्हरायटीचं आढळलं.
हम्म. हा. म्हणजे तुम्हाला खर्च कमी आला यार लागला.
खर्च अतिशय कमी, म्हणजे आपण ही मला ज्यावेळी मी ही बियाणं आणलं त्याच वेळी मला सांगितलं होतं की हे बियाणं तुमचं बियाण्यालाच जाणार आहे सगळं, आणि त्यामुळं तुम्ही पोटॅश खत अजिबात वापरू नका.
हा. बरोबर. होय.
त्यामुळं आपण त्यांच्या सल्ल्यानुसार खत रासायनिक अत्यंत नाममात्र वापरलेले आहेत.
पोटॅश का वापरू नका असं सांगितलं तुम्हाला, म्हणजे त्याच्या मागचं कारण?
कारण त्यांनी मला सांगितलं की ऊसामध्ये साखर तयार झाली की उगवण क्षमतेला मार देतो ऊस, असे त्यांनी मला सांगितलं.
हा. मार बरोबर आहे. हा, त्यामुळे पोटॅशची मात्रा कमी असेल तर ऊस फुगत सुद्धा नाही आणि पकवत सुद्धा लवकर होत नाही.
त्यामुळं नाही ऊस आता हे सेकंड स्टेजचंच बियाणं आहे, हे फुगणार नाही म्हणून तुम्ही पोटॅश वापरलं तरी फुगणार नाही असं सांगितलंच होतं आपल्याला, त्याची काय अडचण नाही.
हो, फुगणार. हो, तेच म्हणून पोटॅश वापरायचं नसतं. आणि दुसरी त्याच्याबद्दलची माहिती अशी की संकरण केलं जातं ऊसांमध्ये, दोन व्हरायट्यांमधला क्रॉस करून एखादी व्हरायटी तयार केली जाते. तर ह्या बियाण्याला तयार करण्यासाठी कोणकोणत्या बियाण्यांचा वापर केला आहे?
बघा, तसं तर शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारी व्हरायटी दोनशे पासष्ट होती, पाडेगावचीच होती, परंतु रिकव्हरी किंवा कारखान्यानं नेण्याचं वगैरे ह्या गोष्टीचा विचार करून पाडेगाव ऊस संशोधन केंद्राने झिरो दोनशे चोपन्न चांगल्या रिकव्हरीची व्हरायटी आणि दोनशे पासष्ट यांच्या संकरातून ही व्हरायटी तयार केलेली आहे.
दोनशे पासष्ट. हा. हं. हम्म. हा. बरोबर.
झिरो दोनशे चोपन्न आणि दोनशे पासष्ट यांच्या संकरातून आपण ही कुठली तेरा डबल झिरो सात व्हरायटी तयार केलेली आहे.
चोपन्न दोनशे पासष्ट क्रॉस कर तेरा डबल झिरो सात.
तुमचा एक अनुभव ह्या व्हरायटी बद्दलचा की आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या आता तुम्हाला नवीन नवीन बियाणे आणून शेतामध्ये लावण्याचा प्रयोग करण्याचा आवडच असेल तर तुम्ही आजपर्यंतच्या बियाण्यांमध्ये आणि याच्यामध्ये फरक काय असं तुम्हाला जाणवलाय?
म्हणजे खरं तर ही व्हरायटी ज्यावेळी मला वाचनात आली ॲग्रोवनच्या लेखातून, त्यावेळीच मी असं ठरवलं की आपल्याला ही व्हरायटी करायची.
हम्म. हं. हं.
माझं हे रान जानेवारीमध्ये सऱ्या सोडून तयार झालं होतं, पण बियाण्याची उपलब्धता नव्हती आणि त्यामुळं मला पाडेगाववरून रोपं मिळायलाच पाच मार्च मिळालं.
हा. बरोबर आहे.
पाच म्हणजे चार मार्चला आपल्याला रोपं मिळाली.
हम्म.
म्हणजे आमचा भाग बघितला तुम्ही तर पूर्णपणे कोरडवाहू, उन्हाळ्यात तर इथं म्हणजे उभं राहणं अशक्य होतं, एवढं उष्णता असते.
पूर्ण कोरडवाहू नाही एवढं.
आणि ह्या परिस्थितीमध्ये ऊस लावावा का न लावावा अशी माझी धारणा झाली होती.
बरोबर नाही, धाडसानं तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे, कारण पाण्याची कमतरता असेल तर ऊस येऊ शकत नाही.
आणि उन्हाळ्यात एवढ्या उष्णतेत रोपं जगणंच मुळात मला कठीण वाटत होतं.
बरोबर आहे.
पण कुठलेही विशेष परिश्रम न घेता, कुठलंही आळवणी न देता ही रोपं जगून निघाली, सगळ्यात महत्वाची.
हम्म. हम्म. होय, आणि आज प्लॉट सुद्धा चांगला आलेला आहे.
आणि प्लॉट बघा आता पाच मार्च ते आज मला वाटतंय सतरा अठरा डिसेंबर, म्हणजे नऊ महिने एक सात आठ दिवस झालेले आहेत किंवा दहा दिवस झालेले आहेत, पंधरा दिवस झाले असतील, साडेनऊ महिने धरून चाला.
पाच. हम्म. हम्म. साडेनऊ महिने
साडेनऊ महिन्यात ऊसाची ही ग्रोथ आहे.
ऊसाची ग्रोथ आहे मित्रांनो. आपण आता पाहू शकता सुरुवातीलाच इथं लागून सर आहेत, आतमध्ये तर ह्याच्यापेक्षा जास्त ऊसाची हाईट असणार आहे, पण सुरुवातीलाच तोंडावरती ऊस असला तरी पण ऊसाची मित्रांनो या ठिकाणी वाढ कशा पद्धतीने झालेली आहे बघू शकता. आपण याची पेरे मोजूयात. हे पेरे मोजू शकतो आपण मित्रांनो. साडेनऊ महिन्यांचा ऊस आहे फक्त. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस आणि हे वाड्यामध्ये मित्रांनो चोवीस, आता साडेनऊ महिन्यांमध्ये चोवीस कांडीपर्यंत हा ऊस मित्रांनो पोचलेला आहे. तर त्याची तुम्ही ग्रोथ पाहिलेली आहे, का पेऱ्यांमधलं दोन्ही पेऱ्यांमधलं अंतर पाहिलेलं आहे मित्रांनो. आपल्या ऊसाचे या डोळे सगळे पांढरे शुभ्र आहेत, कारण उगवण जर चांगली व्हावे व्हायची असेल तर पाचट काढलेला ऊस मित्रांनो कधी आपण न घेतला पाहिजे. या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाचट न काढल्यामुळे प्रत्येक डोळा जो आहे तो शुभ्र पांढरा आहे, जेणेकरून तो उगवण्यासाठी याला चांगली मदत होईल मित्रांनो. तर हा तुम्ही बियाणा प्लॉटच्या दृष्टीने ऊस केलेला
हो, शंभर टक्के. माझा उद्देश होता की आपल्या खास करून पाटण तालुक्यात किंवा आमच्यासारख्या आवर्षणग्रस्त भागात शेतकऱ्यांना ही एक चांगली व्हरायटी आहे, ती मिळावी, उपलब्ध व्हावी, हाच दृष्टिकोन त्याच्यामध्ये माझा होता.
आहे बागात, बरोबर. हम्म.
तर शेतकऱ्यांना आता इथून पुढे जर लागवड करायची असेल तर तुम्ही या बियाण्याचं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे याचं आपल्याला ठिकाण तर आपण सांगितलेलं आहे की ठोमसे या ठिकाणी. मित्रांनो, पाटण तालुक्यातील ठोमसे गावामध्ये या ठिकाणी हे बियाणं उपलब्ध आहे आणि हे सेकंड स्टेजचं बियाणं आहे मित्रांनो. चांगला प्लॉट आहे, पाठीमागे पाहिलेला आहे, शेतकऱ्यांचा अनुभव सुद्धा त्यांनी दिलेला आहे. बियाणं जर शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर तुम्ही आता काय रेट सांगितलेला आहे बियाण्याचा?
आता आपण घेताना आपल्याला खूप महाग बस बसलेलं आहे बियाणं, पण आता आपण शेतकऱ्यांना देताना फक्त या ठिकाणी आपण दोन रुपये डोळा या दरानं, म- नाममात्रच दर आहे तसा.
हा, होय, हम्म, ना म्हणजे नवीन व्हरायटी साठी कमीच रेट आहे,
नवीन व्हरायटीसाठी खूप कमी रेट आहे. फक्त आपलं उद्दिष्ट एवढंच आहे की हे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा पोहोचावा हा हे उद्दिष्ट आहे आपलं.
गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं. बरोबर आहे. मित्रांनो, एक चांगलं उद्दिष्ट ठेवून या शेतकऱ्यांनी या ठिकाणी या बियाण्याची लागवड केली आणि चांगला प्लॉट आलेला आहे. क्षारपड जमिनी असतील, कमी पाण्याच्या जमिनी असतील किंवा माळरान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा हे चांगलं वाटणार, कारण हा जो ठोमसे एरिया आहे पाटण तालुक्यामधला, या ठिकाणी पाण्याची खूप मोठी कमतरता आहे मित्रांनो. आणि धरण अजिबात इथे धरणाची वगैरे सोय कुठेही नसल्यामुळे विहिरीवरच्या पाण्यावर त्या सुद्धा डिसेंबर जानेवारीमध्येच विहिरी आटून जातात. तर त्या कालावधीमध्ये सुद्धा मार्च सारख्या हिटमधल्या वातावरणामध्ये या शेतकऱ्यांनी या बियाण्याची लागवड केली होती आणि आज पाहू शकता प्लॉट अतिशय चांगला आलेला आहे. तर कमी पाण्याच्या ठिकाणी सुद्धा लागवड करू शकणारी अशी ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी ही दोनशे पासष्टच्या पद्धतीनेच वरदान ठरणारी व्हरायटी ठरेल शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला जर या बियाण्याची इतर माहिती हवी असेल तर हे शेतकरी आपल्याला नेहमी सहकार्य करत राहतीलच. तर तुम्हाला बियाणं आवडलं असेल आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या शेतकऱ्यांचा नंबर देईन, त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना संपर्क साधून तुम्हाला हे बियाणं मित्रांनो अवेलेबल होईल. धन्यवाद.
धन्यवाद.